तर हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. तर फ्रेंड्स, मी कंपनीत आले आज. आज रविवारची सुट्टी होती, तरी पण मी आज कंपनीत आले. आणि मेन सांगायचं म्हणजे आज पूर्ण मशनी बंद आहे आता. आज आम्ही थोड्याच लेडीज आहे आणि मशनी बंद असल्यामुळं थोडं बरं वाटतंय, कारण कानामध्ये लय आवाज येत असतो मशनींचा. आणि आज छान वाटतंय, पण एवढं आहे का कुणी नसल्यामुळं आहे ना थोडं चांगलं नाही वाटत आणि असं भीती वाटते. तर मित्रांनो, सकाळची गुड मॉर्निंग तुम्हाला. चहा वगैरे घेतला का तुम्ही? मी तर आणखीन काहीच नाही घेतलं, नाश्ता वगैरे नाही, चाय नाही, काय नाही. आणि लेडीज एक माणूस आलेला आहे, तर तो गेला चहा आणायला. आणि तर मी सगळ्या लेडीजचा पण व्हिडिओ टाकेन, तुम्ही नक्की बघा बरं का. तर फ्रेंड्स, सपोर्ट करत जा, असंच लाईक करत जा. व्हिडिओ छान वाटला तर कमेंट करा, लाईक करा, नक्की व्हिडिओ शेअर करा. आणि कसं वाटलं व्हिडिओ हे कमेंटमध्ये नक्की सांगत जा. Bye bye. तुम्हाला एकदा मी सगळं बॅकग्राऊंड दाखवते. हे बघा, आज मी मशीनवरच आहे आणि हे काम करते मी आज. आज मशनी बंद आहे आता टोटल. हे बघा, पूर्ण आज तुम्हाला आवाज पण येत नसेल मशनींचा. Bye bye.